गुढीपाडवा स्पेशल वेलची, जायफळ आणि केशरयुक्त श्रीखंड आपले तयार झालेले आहे. श्रीखंडासाठी लागणारा आता चक्का आपण इथे बनवणार आहोत. सर्वात पहिले आपण एक किलो दह्याचं पाकिट घेतलेलं आहे इथे. आता ते कट करून घेऊया आणि या सुती कपड्यामध्ये आपण ते दही ॲड करून घेऊया. आता सात ते आठ तासासाठी आपण हे दही आता पूर्णपणे आपण बांधून ठेवूया. शकता दह्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आता याच्यातून निघून जाईल. आता आपला बघू शकता आपला इथे चक्का तयार झालेला आहे. क्या बात आहे. तर एक किलो दह्याचा आपला एवढा चक्का इथे तयार झालेला आहे. तर आपल्या एक किलो दह्याचा एवढा असा बाऊल भरून आपला चक्का तयार झालेला आहे. तर जेवढा चक्का आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे इथे. तर या साखरेची आपण आता पिठी साखर तयार करून घेऊया. जी बारीक केलेली साखर आहे पिठी साखर याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. म्हणजे साखर आणि हे पूर्णपणे याच्यामध्ये पूर्ण मिक्स होऊन जाईल. तर आता पहिले आपण वेलची पूड करून घेऊया. थोडीशी साखर ॲड करू याच्यात. तर यामध्ये आता आपण बारीक केलेली वेलची पूड याच्यात ॲड करून घेणार आहोत. यामध्ये आपण जायफळ ॲड केलेले आहे, आता बारीक किसून घेतलेले आहे. आता हे पूर्णपणे आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता आपल्या इथे श्रीखंड इथे तयार झालेले आहे. क्या बात आहे. यावरून आपण ॲड करूया केशर. वेलची, जायफळ, केशरयुक्त आपले श्रीखंड इथे तयार झालेले आहे.